नमस्कार मंडळी, तर आपल्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज अशीच एक भन्नाट व्हिडिओ घेऊन आलेली आहे. मी चाललेली आहे रानामध्ये. तर रानामध्ये आंब्यांना किंवा काजूंना मोहोर आलाय की नाही ते पाहायला. तर आपण आता जाऊयात रानामध्ये आणि पाहूयात कुठे मोहोर आलाय की नाही. कारण कोकणाच्या एका पट्टीवर म्हणजे ratnagiri साईडला तिकडे मोहर येऊन आंबेसुद्धा लागलेले आहेत, कोकम कुठे लागलेले आहेत, कुठे kaju लागलेले आहेत. तर इकडे ह्या पट्ट्यात म्हणजे हा जरा kokan किनारपट्टीचाच भाग आहे, पण alibag किनारा आणि पनवेल तर त्या एरियामध्ये हा पट्टा येतो. त्याच्यामुळे इकडे थोडं लेट येतं, म्हणजे एप्रिल महिन्यात किंवा मार्च महिन्यात लागायला सुरुवात होते. आणि आता कलमाच्या ह्याच्यात झाडांवर लागलेलं असतं. तर कुठे कुठे माझी बहीण, तिला खूप ॲक्टिंगचा किडा असतो, तिला खूप बोलायला आवडतं, तर तिने कुठे कुठे बोललेली आहे, तर तिचं पण आवाज ऐकून घ्या. तर काही ठिकाणी ती बोलणार आहे, तिला आवडतं बोलायला, म्हणून मी तिला ह्या व्हिडिओमध्ये चान्स दिलेला आहे बोलायला. तर तुम्ही पण तिचा आवाज ऐका आणि ती कसं बोलते, कसं प्रेझेंट करते, तर ते सुद्धा पाहून घ्या. नक्कीच ती माझ्यापेक्षा बेटर करते आणि मला तिचं स्वतःला आवडतं, त्याच्यामुळे ऑब्वियस तुम्हालाही आवडेल. तर तिलाही प्रतिसाद द्या. तर मी इथे आलेली आहे. इथे आधी झाडं खूप होती, बघू शकता तुम्ही, खूप तोडलेली आहेत झाडं. पण इथे काहीतरी त्यांचं बांधकाम करायचं, जो मालक आहे तो इथे बांधकाम करायचं प्लॅनिंग करतोय, सो त्यांनी बरीच ही झाडं तोडलेली आहेत. आणि मी इथे दिसते आहे. मी रानामध्ये नेहमी पाण्याची बॉटल घेऊन जाते, कारण मला पाण्याची तहान खूप लागते. त्याच्यामुळे पुन्हा तिकडून वापस घरी येणं पॉसिबल नाही आहे, त्याच्यामुळे सगळ्या तयारीनिशी मला जावं लागतं.
तर मी आता आले पुढे, सगळेजण तिथं माणसं होती खरं तर, मग म्हणून मी काय बोलले नाही. तर आता बघा, हे आदिवासी बांधवांसाठी सगळं बांधलं गेलं आहे. आणि त्यानंतर इथून एक रस्ता आहे, तो रस्तासुद्धा मी दाखवेन. आता हे धर माई, हे पण धर. तर हे बघू शकता, हा जो रस्ता आहे ना, हा रस्त्याचा आम्ही तुला नंतर दाखवू. तर इकडे आहे, इथून एक रस्ता गेलाय बघा, इथून रस्ता गेलेला आहे. तो रस्ता सुद्धा कातकरांनी म्हणजे आदिवासी बांधवांनी केला गेला आहे. आणि इकडे आम्ही चाललो आहोत वरती. वरती जाताना आम्हाला एक असं घर टाईपमध्ये दिसतोय, पण ॲक्च्युअली काय आहे हे माहीत नाही. पण आम्हाला असं डाऊट येतोय की हे मशिनीसाठी हे केलं आहे, म्हणजे जे काही नळाचं पाईपलाईन आहे ते जाणार आहे, मग मशीन कशी असणार आहे, कुठे असणार आहे, ती ही असणार आहे. ठीक आहे. काय तर मग पुढे आता पाहूया आपण, पुढे पाहूया. तर पुढे आहे हा दुसरा धरण. हा दुसरा धरण आहे. पहिला धरण पुढे आहे, तो मी दाखवते तुम्हाला. चला तर पहिल्या धरणाकडे. तर
खतरनाक दमदार.
हे बघा कसं छान असं वातावरण आहे, एकदम चांगलं आहे वातावरण. सकाळ सकाळी चालू आहोत आम्ही.
हे धारा उघडू बस आणि व्हिडिओ का
पुढे हे जे आहे ना पोतल्या, त्या पोताळ्या ते बांधकामासाठी केलं गेलं आहे.
पोहोचल्या
आणि बांधकाम एक्झॅक्ट काय होणार आहे हे तुम्हाला आम्ही नंतर सांगणार आहोत. ते चुकून झालं बाय मिस्टेक, ठीक आहे, it's okay.
गलती मस्ते हाय हाय गलती मस्ते.
हे बघा, हा आपला आहे दुसरा म्हणजे पहिला धरण.
आणि इकडे आहे बकरी.
हा सर्वात पहिला धरण होता, ठीक आहे, पाहू शकता सर्वात पहिला.
बकरीला आपण घेऊ. झूम कर झूम.
हे काय आहे तुम्ही बघताय ना, हे काय आहे ओळखा पाहू, कमेंट करा.
बकरी आहे ना? बोलू बोलू नको. तिकडे नेचर दाखव. नाही तिला वाटत का तिचाच व्हिडिओ घेते पण करत असतं.
आम्ही इथून आलो होतो, आता आम्ही इकडे चाललोय. चला डायरेक्ट जाऊया आपण.
Wow,
आहा, खूप छान आणि सुंदर असं वरून.
good shot, good shot.
चला पुढे जरा जाऊया आपण. सगळं वातावरण एकदम.
आमच्या. चला स्टार्ट करूया आपला चालायला, वॉकिंग चालू ठेवूया. सांगू शकाल का, हे आहे आपटीची शेंगा. आता मला कसा दिसतोय, खूप जुना आहे, भरपूर जुना आहे, खूपच मोठा आहे.
चला, गरम व्हायला लागलं.
चला तर इकडे जाऊया.
हा, इकडे पण आहे.
इकडे जाण्यापूर्वी एक सांगायचं झालं तर इथे kaju इकडे आहे, आंबे आहेत. या वाटेन जाऊया. हा बघा वडाचं झाड खूप मोठं आहे, एकदम वरती आहे. तिथे माणसं येतात चहा प्यायला नाही तर प्यायला.
बाबा
आमची माणसं इकडे प्यायला येतात. बघू शकता धसर आहे. पहिले इथे खूप आंबे लागायचे ॲक्च्युली.
बघायचं रामन
तर इथे या खड्ड्यात आंबे पडायचे असे, आम्ही ते येटलायचो.
यासला येतो काय?
आणि हा आंब्याचं झाड असायचं, पण आंबे खूप छान लागायचे, पण यावेळी काय होणार नाही.
आता मोहर आलाय. मला नाही वाटत आपल्या इथे लागलं असेल.
आणि इकडे एक आहे आंबा, तो उन्हाच्या मुळे स्पष्ट क्लिअर दिसत नाही, ठीक आहे तरी पण.
चला आपण आत आलोय आणि आत येताना आम्ही हुर्र करायला लागतो, कारण आतमध्ये काय बसलं असं काय नाही सांगता नाहीत. आणि गोड आंब्यावर गोड आंबा नाही आहे, काजूवर सुद्धा काजूचा मोहर नाही आहे, पण उपयोग नाही.
मोहर कुठे आलेलाच नाहीये, वरती आहे कोपऱ्यामध्ये.
ठीक आहे. आणि ह्या आंब्यावर सुद्धा मोहर नाही आहे.
आम्ही आता इथून रिटर्न चाललोय.
आम्ही रिटर्न चाललोय कारण ते घाण भरपूर झाली आहे आणि मोहर सुद्धा नाही आहे, म्हणजे याचा अर्थच नाही की थांब.